आपण आमटी नेहमी मुगाच्या किंवा तुरीच्या डाळीची करतो. ही हरभऱ्याच्या डाळीच्या पाण्याची आमटी आहे, त्यामुळे न्यारी आहे. 2 वाट्या हरभऱ्याची डाळ धुवून अर्धा तास ठेवली होती. त्याच्या दुप्पट म्हणजे 4 वाट्या पाणी, थोडीशी हळद आणि थोडंसं तेल. चांगल्या 6 शिट्ट्या देऊन शिजवून घेतली आणि ती निथळत ठेवली. त्याच्या खालचं पाणी म्हणजे कट. पूर्वीच्या काळी काहीही वाया जाऊ द्यायचे नाहीत आणि हे तर डाळीचं पाणी, हे तर चांगलंच आहे. आणि त्याची पारंपरिक आमटी कटाची आमटी. ही आमटी चटकदार असते, त्यामुळे ती गोड पुरणपोळी बरोबर सुंदर लागते. साहित्य: खडे मसाले, त्यामध्ये तमालपत्र, दालचिनी, लवंग, मिरी, वेलदोडे, तेलावर परतून घेतलेलं कोरडं खोबरं, कढीलिंब, कोथिंबीर, गूळ. ही चिंच भिजत टाकली आहे. तेल. सुरुवात फोडणीनी. सर्व खडे मसाले आधी टाकायचे. तमालपत्र, मिरी, लवंग, वेलदोडा, दालचिनी, मोहरी, हिंग, हळद, कढीलिंब. आमटीला छान रंग येण्यासाठी लाल तिखट, पाणी. किंचित ठसका लागेल असं वातावरण तयार होतं. पाण्याला उकळी येईपर्यंत मिक्सरमधनं खोबरं काढूयात. आता उकळी आलेल्या पाण्यामध्ये हा कट घालूया. गोडा मसाला, चिंचेचा कोळ. आपण चिंच घातले, बॅलन्स करायला थोडासा गूळ. भाजलेलं आणि मिक्सरमधनं काढलेलं खोबरं, मीठ. आमटी छान खळाखळा उकळून द्यायचे म्हणजे सगळे फ्लेवर्स एकत्र येतील. कोथिंबीर.
वा, कटाची आमटी आंबट गोड आणि एकदम चटकदार झाली आहे. सर्वांना होळीच्या शुभेच्छा. कटाची आमटी नक्की करा हा.